समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. श्री क्षेत्र औदुंबरमध्ये परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवार दिनांक तेरा रोजी सायंकाळी सहा वाजता होणाऱ्या भव्य राष्ट्रीय सत्संग सोहळ्याची जय्यत तयारी पूर्ण होत आली आहे, अशी माहिती श्री दत्त सेवाभावी ट्रस्ट औदुंबर व अखिल भारतीय श्री स्वामी गुरुपीठ त्र्यंबकेश्वर दिंडोरी प्रणित यांच्या वतीने पत्रकार परिषदेत दिली आहे. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक शाखा सांगली व श्री दत्त सेवाभावी मंडळ श्री क्षेत्र औदुंबर अंकलखोप यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या या सत्संग सोहळ्याची तयारी पूर्ण होत आली असून या सोहळ्यात प्रासादिक ग्रंथ श्री दत्तात्रेय वज्र कवच स्रोत पठन सोहळा व परमपूज्य गुरुमाऊली यांचे प्रासादिक अमृततुल्य हितगुज आयोजित केले आहे. यावेळी श्री दत्त सेवाभावी ट्रस्टच्या वतीने नूतन भक्त निवासाच्या इमारतीचे भूमिपूजन गुरुमाऊलींच्या हस्ते संपन्न होणार आहे. या सत्संग सोहळ्यात सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर येथील अनेक समर्थ भक्त उपस्थित राहणार आहेत. त्यासाठी श्री दत्त सेवाभावी ट्रस्टच्या वतीने चोख व्यवस्था केली आहे. भाविकांना पिण्याचे शुद्ध पाणी, राहण्याची व नाश्ता, जेवण व प्रसादाची भव्य मंडपाची, वाहन पार्किंगची उत्तम सोय श्री दत्त सेवाभावी ट्रस्ट औदुंबर यांचे वतीने करण्यात आली आहे. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपेठ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक या संस्थेमार्फत सामाजिक कार्य ऐंशी टक्के व वीस टक्के अध्यात्म याद्वारे सर्वसामान्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ही सेवाभावी संस्था काम करीत आहे. या संस्थेचे अठरा विभागांमध्ये काम करीत आहे. लोकांच्या समस्यांचे निवारण या माध्यमातून केले जात आहे. रक्तदान, मोफत आरोग्य शिबिरे, वृक्षारोपण करून तीन वर्ष संगोपन केले जाते. बालसंस्कार शिबिर दर आठवड्यात घेण्यात येते. गर्भसंस्कार, शिशुसंस्कार, बालसंस्कार, युवा प्रबोधन, मराठी सणांचे वैज्ञानिक सांगड घालून प्रबोधन केले जाते. विवाह संस्कार अंतर्गत मोफत नावनोंदणी, लग्नस्थळांची माहिती देणे, सर्व जाती धर्माची मोफत विवाह नोंदणी केली जाते. विनाहुंडा पद्धतीने विवाह केले जातात. रासायनिक खतांपासून अनेक रोग होतात, ते होऊ नयेत व शेतीत चांगले उत्पन्न येण्यासाठी सेंद्रिय शेती करण्यासाठी लागणारी औषधे आपण स्वतः तयार करण्याचे प्रशिक्षण या सेवाभावी संस्थेमार्फत केले जाते. या भव्य राष्ट्रीय सत्संग सोहळ्यास मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून याचा लाभ घ्यावा असे आवाहन अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक शाखा सांगली व श्री दत्त सेवाभावी मंडळ श्री क्षेत्र औदुंबर यांच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी श्री दत्त सेवाभावी मंडळ श्री क्षेत्र औदुंबर मंडळाचे अध्यक्ष दीपक सूर्यवंशी, उपाध्यक्ष अमर पाटील, सचिव धनंजय सूर्यवंशी, संचालक वैभव सूर्यवंशी, महेश चौगुले, गौरव पाटील, व्यवस्थापक रवींद्र पाटील तसेच श्री स्वामी समर्थ गुरुपीठ शाखा सांगलीचे प्रमुख अनिल भगरे, गणेश पिराळे, महेंद्र कालेकर, किशोर सगरे, राजेंद्र कोल्हापुरे, बाजीराव केरले, उदय माळी, महेंद्र कालेकर, दीपक हवालदार, प्रकाश चौगुले उपस्थित होते.
उद्या जो तेरा तारखेला राष्ट्रीय मेळावा आहे स्वामी समर्थांचा, त्या कार्यक्रमाचं नियोजन दत्तसेवा मंडळ औदुंबर आदल्या दिवशी जे काही सेवेकरी येणार आहेत दीड हजार लोक, त्यांची सगळी राहायची सोय, जेवणाची सोय आणि आंघोळींची सोय सगळी केली जाणार आहे. तसेच परिसरात पाच टँकर पाण्याचे आणि टॉयलेटचे पाच हे परिसरात हे ठेवले जाणार आहे. आणि माऊलींचा प्र प्रसाद हा सकाळी इथं आम्ही करणारच आहे साडे अकरा बाराच्या दरम्यान, दुपार पाचच्या दरम्यान.
श्री नरसिंह सरस्वती महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांचा मेळावा इथं होणार आहे औदुंबरमध्ये. प्रथमतः गुरुमाऊली आल्यानंतर श्री दत्त सेवाभावी मंडळ ट्रस्ट औदुंबर यांनी घेतलेल्या जागेचा भूमिपूजन सोहळा होणार आहे. नंतर गुरुमाऊली औदुंबरमध्ये दत्त महाराजांच्या दर्शनासाठी येणार आहे. त्या दर्शनाच्या ठिकाणाहून नंतर औदुंबर फाटा येथे मोठा मोरेदादा मंडप उभा केलेला आहे, त्या ठिकाणी मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व भाविकांनी हा राष्ट्रीय मेळावा असल्या कारणानं सर्व श्री स्वामी समर्थ परिवारातील भाविकांनी दत्त महाराजांच्या भक्तांनी त्या मेळाव्याचा लाभ घ्यावा ही दत्त सेवाभावी मंडळ ट्रस्ट औदुंबर यांच्या वतीनं सर्वांना विनंती करतो व आवाहन करतो.
श्री गुरुदेव दत्त. श्री दत्त सेवाभावी ट्रस्ट औदुंबर यांच्या वतीने आपण श्री सत्संग मेळावा गुरुमाऊलींचा घेतलेला आहे. त्या गुरुमाऊलींच्या मेळाव्याचे मंडपाचे तसेच माणसांच्या राहण्याची सोय, ज्या प्रसाद घेण्याची सोय, या सगळ्या श्री दत्त सेवाभावी ट्रस्टच्या वतीने चांगल्या पद्धतीने पार पाडण्याचा कार्यक्रम आम्ही चांगल्या पद्धतीने करू.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.